महाराजांची राजमुद्रा. प्रतिपचंद्रलेखेव वर्धिष्णु विश्वंता शाहसनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. आणि याचा अर्थ आहे, प्रतिपदेच्या चंद्रकलेनुसार शहाजींचा पुत्र शिवाजी यांचे राज्य लोककल्याणाकरता वाढत राहो. मी तुम्हाला शिवाजी महाराजांच्या लहानपणाची गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. शिवाजी महाराज 10 ते 12 वर्षांचे असतानाची ही गोष्ट. तेव्हा सगळीकडे मुघल साम्राज्य पसरलेले होते. मुघलांच्या भीतीने कोणी गही काढत नव्हते. एके दिवशी शिवाजी महाराज मंदिरात चालले असता एक खाटीक गोमातेला घेऊन कत्तलखान्यात नेत होता. एकीकडे तिची गाय आणि एकीकडे वासरू. ती गाय आपल्या वासराला पाहून अश्रू ढाळत होती, तरीही तो खाटीक तिला ओढून ताणून कत्तलखान्यात नेत होता. रस्त्यावरील जमलेली माणसं हे कृत्य पाहत उभी राहिली होती, पण कोणाचीही त्या खाटीकला अडवण्याची हिंमत झाली नाही, कारण जो जाब विचारेल तो स्वतःचा प्राण गमावून बसेल. तरी शिवाजी महाराजांचा मराठी बाणा उठून आला. त्यांनी त्या खाटीकला मध्येच अडवले आणि म्हणाले, गोमातेची कत्तल म्हणजे हिंदूंच्या धार्मिक भावनेचा खून आहे. सोडून दे तिला तिच्या वासरासमवेत. एवढ्याशा छोट्याशा बालकाचे बोलणे ऐकून तो खाटीक उसळला आणि म्हणाला, नवाबाच्या माणसांना दुखवण्याचे दुष्परिणाम तुला माहीत नाही. आणि त्याने तलवार उपसली. शिवाजी महाराजांनी क्षणार्धात आपल्या मनातून तलवार काढली आणि त्या खाटीकचे मुंडके धडा वेगळे केले. रस्त्यावर जमलेल्या लोकांनी त्यांचा जय जयकार केला. थोड्या दिवसांनी ही घटना राजगडावर जिजाऊ साहेबांना कळाली. त्या म्हणाल्या, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात.